आपण पन्नासावी ओवी पाहतो आहोत. नाही तर मी दादांच्या काकांच्या याच्यावरनं बोलू का असं म्हणत होते मी.
नाही नाही नाही, आवाज येतोय इथनं तुमचा व्यवस्थित, चालू राहू द्या.
ठीक आहे मग, ठीक आहे ठीक आहे. सगळ्यात महत्त्वाचा अशी ही एकोणपन्नास आणि पन्नासावी ओवी आहे. याच्यामध्ये ज्ञानदेव आपल्याला काय समजावून सांगतायत, तर ही जी भेट आहे याला सिद्ध भेट असं म्हणतात. म्हणजे आत्म्यानं आत्म्याला भेटायचे, आत्म्याचं अद्वैत फक्त शिल्लक राहते, म्हणजे द्वैत नाहीच आहे. देहाचं द्वैत असतं बघा. आता समजा इथे मी बोलतीये आणि तुम्ही सगळे कोण तीस चाळीस जण सगळे शि आहात, ऐकता आहात, पण इथे जर फक्त आत्मसंवाद असेल तर इथे चाळीस पन्नासच्या संख्येचा काहीच प्रश्न नाही, सगळ्यांचं आत्मतत्व एकच आहे. असं जेव्हा आपल्याला ज्ञान होईल तेव्हा हा सगळा भास जो आहे किंवा द्वैत जे आहे हे संपेल. ज्ञानदेव आणि चांगदेवांच्या बाबतीतलं हे द्वैत संपलेलं आहे. त्याच्यासाठी काल जे उदाहरण दिलं होतं ते पहा की अंधार असेल तर सूर्यप्रकाश नसतो आणि निद्रा असेल तर जागृती नाही, अज्ञान असेल तर ज्ञान नाही, तरी पण मी आहे, मी असतं की नाही, तर मी या शुद्ध स्वरूपाची जाणीव असतेच. आणि मन बुद्धी देहाच्या स्तरावरील जाणीव नेणीव वेगळी असते, ती शुद्ध अहंभावावर असते. मी जो सगळीकडे जो मी असतो ना, हा सगळा अहंभाव आहे. पण हे सगळं वर्ण बघणं आहे, देखणे पण आहे. आणि आत्मस्वरूपानं लाभलेली जी शुद्ध जाणीव आहे ती कधीही नष्ट होत नाही. ज्ञानदेव चांगदेवांना सांगतायत की ज्यावेळी मी तुला भेटायला जातो त्यावेळी तूपणासहित मीपणही नष्ट होतं. म्हणजे तू आणि मी भेद हा संपलेला आहे. आता किती वेळा ते समजावून देत आहेत, आपल्या पातळीवर आपल्याला हे समजून घ्यायचंय फक्त. आणि तू आणि मी भिन्न नाहीच, आत्मस्वरूपानं एकच आहोत असं ते आपल्याला वारंवार समजावून देत आहेत. तर अमृतानुभवात सुद्धा आपल्याला पाहायचंय, आता अमृतानुभव आपण शिकणार आहोत, तिथे सुद्धा त्यांनी अमृताचा स्वानुभव सांगितलेला आहे. रात्री नुरेची सूर्या ना तरी लवण पाणिया, नुरेची चेलिया निद्रा जैसी. रात्र सूर्यामुळं राहत नाही. परवा पाहिलेला एक दृष्टांत होता, पाण्यामध्ये मिठाचा खडा टाकला तर ते मीठ आता उरतच नाही, पाण्यात विरघळून जातं. किंवा जागं झाल्यानंतर झोप शिल्लक राहत नाही, झोपेचं आपल्याला ज्ञान होत नाही किंवा ती दिसत नाही. तसं आत्मा आत्मस्थितीत एकरूप होऊन जातो. आणि हे आत्मस्वरूप कसं आहे हे पुढं त्यांनी ज्ञानेश्वरी सातव्या अध्यायात सांगितलेलं आहे.
तरी ते व्यक्त ना अव्यक्त, नित्य ना नाशिवंत, या दोही भावातीत अनादि सिद्ध. जे विश्वची होऊनी असे, परी विश्वपण नासिले निन नासे, अक्षरे पुसिल्या न पुसे अर्थू जैसा. पुन्हा तिथं उदाहरण दिलेली होती की हे जे आत्मतत्व आहे हे विश्वरूप होऊन झालेलं आहे, हे विश्व होऊन झालेलं आहे, पण त्याचं जे विश्वपण आहे ते तिथं संपत नाही, ते दिसतंच. आणि अक्षर जरी आपण पुसली तरी सुद्धा पुसली जात नाही, कारण त्याच्यातला अर्थ शिल्लक राहतो. तसं आत्म्याचं स्वरूप व्यक्त नाही किंवा अव्यक्तही नाही, त्याला नाशवंतही म्हणता येत नाही किंवा नित्यही म्हणता येत नाही, तर ते या दोन्ही भावांच्या पलीकडचं आहे. आणि या विश्वात विश्व होऊन राहिलेलं असतं, पण विश्व पण नष्ट झाल्यानं नष्टही होत नाही. जेव्हा विश्वाचा प्रलय होतो त्यावेळेला तो ते आत्मतत्व किंवा तो परमात्मा चिरंतन असतोच. आणि अक्षरं पुसून टाकली तरी त्याचा अर्थ पुसला जात नाही. तसं आत्मज्ञानी महात्म्यांचं लक्षण सांगताना ज्ञानदेव ज्ञानेश्वरीच्या सतराव्या अध्यायात काय सांगतात बघा. भुजाली वैराग्याची ओरप, जिराली मनाची धाव काप, तेथ केवळ आली वाफ निजबोधाची. वाप शब्द म्हणलाय म्हणजे आत्म्याच्या अंगावरच वैराग्याचे जे ओरखडे आहेत, ओरप म्हणजे आपण ओरखडे काढतो ना लहानपणी, अशी लहान मुलं एकमेकांना ओरखडे काढायचे, तर ते ओरखडे नाहीसे झाले. कशामुळं? वैराग्याचे, वैराग्याचे ओरखडे नाहीसे झाले आणि मनाची अवस्थाही नाहीशी झाली. तर मनाच्या ठिकाणी आत्मज्ञानास योग्य अशी भूमिका तयार झालेली आहे. आणि त्यावेळेला आत्मज्ञानास योग्य अशी जेव्हा भूमिका तयार होईल त्यावेळेला आपल्याला हे आत्मज्ञान होणार आहे. म्हणून स्वामी स्वरूपानंद बघा त्यांच्या नवरत्नहार या प्रार्थनात म्हणतात, त्यांच्याही प्रार्थना फार सुंदर आहेत बघा. भोपाळी पण छान आपण ऐकत होतो मागच्या वर्षी जेव्हा गेलो होतो तेव्हा. तुटता तुटला विषयांचा त्याग, तुटला विषयांचा लाग, निमाला जन्म मरणाचा भाग, निमाला जन्म मरणाचा भाग, फिटला जीव दशा पांग, फिटला जीव दशा पांग, सामरस्ये देही अहंता नुरली, वृत्ती स्वरूपी विराली, द्वैताद्वैत गिळोनी ठेली अखंडत्वे.
ज्या वेळेला आपलं आत्मरूप आपल्याला समजतं, आपण आत्मरूप होऊन जातो, त्यावेळेला ही जीवदशा संपते, अहंता निर्घून जाते आणि आपल्या मनातल्या सगळ्या वृत्ती ह्या संपतात. आत्ता बघा, आत्ता इथं आपण बसलो होतो, मी सांगत होते, पण तुमच्यापर्यंत माझा संवाद होऊच शकत नव्हता. काहीतरी बाधा आलेली आहे त्या मोबाईलमध्ये, बाधा बाधा आली. आत्तासुद्धा स्क्रीन पूर्ण काळाकुट्ट झालेलं आहे. म्हणजे मला चाल कळतच नाही की तुम्ही सगळे समोर आहात किंवा आपलं हे चालू आहे. आता माझा आवाज येतोय हे भाग्याची गोष्ट आहे. आणि मग अकर्तेपणाची भावना उरतच नाही. ज्या वेळेला आत्मरूप होतो तेव्हा कर्तेपणाची भावना उरत नाही, म्हणजे अकर्तेपण सगळीकडं ठाईच्या ठाई दिसतं. आणि अबोलता बोली झालो, न बोलता सुद्धा सगळं समजून येतं. एरवी आपल्याला किती सांगावं लागतं, मी तुम्हाला जीव ओतून सांगतो किंवा मी असं उरसफोड करून बोलतीये, असं जे आपण व्यवहारात बोलतो ते तिथं आता बोलायचीच गरज पडत नाही, कारण ती देहबोली संपलेली आहे. आणि धन्य धन्य देवा पावलो परमसिद्धी. अरे देवा, ही परमसिद्धी म्हणजे आत्मसिद्धीच आहे आणि ती प्राप्त होण्यासाठी विषय वासना गेल्या पाहिजेत, जन्ममरणाची भीती नष्ट झाली पाहिजे आणि देहातील अहंभाव जीवभाव नष्ट होऊन वृत्ती स्वरूपात विलीन व्हायला पाहिजे. आणि द्वैत तत्सापेक्ष अद्वैतही गेलं, द्वैतही गेलं, अद्वैतही गेलं, साध्य साधनही गेली आणि अकर्तेपण आलं, बोलाचं मौन झालं, आता बोलणंही थांबतं आणि सहज स्थितीतलं सुख हे अनुभवलं जातं. म्हणजे आता हे ज्ञानदेवांनी सगळं अनुभवलेलं आहे आणि म्हणून ते आपल्याला समजावून देत आहेत. आपल्याला तशी प्रगती किंवा आपल्याला तशी ज्ञानाची स्थिती स्थिती जेव्हा येईल तेव्हा सर्वत्र फक्त परमात्म तत्व भरून राहिलेलं दिसेल. हे विश्वाचं विश्व पण संप आपल्या दृष्टीनं जे विश्वातल्या सगळ्या चराचर गोष्टी दिसत आहेत तर तिथे फक्त परमात्म तत्व भरून राहिलेलं दिसेल. तिथं विश्व म्हणून आपल्याला वेगळेपण जे जाणवतं, द्वैत जाणवतं, ते उरणार नाही, असं पुन्हा पुन्हा आपल्याला समजावून देत आहेत. आता एकावन्नावी ओवी वाचून ठेवते, बघूया किती वेळ असेल त्यानुसार बोलायचे. आता डोळ्याचे भूमिके डोळा शिव होय कौतुके, एक शब्द तिथे चित्र चित्र शब्द आहे. डोळ्याचे भूमिके डोळा चित्र होय कौतुके, आणि तेणेची तो देखे न डंडळिता. कौतुकेचा अर्थ इथे चित्र विचित्र असा घ्यायचा आहे.
आणि दंडळिता म्हणजे कुठलेही विकार न होता किंवा अनेकत्व न होता. म्हणजे आपल्या डोळ्याला आता एक असा त्यांनी प्रयोग सांगितलाय किंवा असं सांगितलेलं आहे. आपण कधी कधी बघा डोळ्यात असं बोट घालायचो बघा लहानपणी बरं का, दुसऱ्यांना भीती दाखवायला किंवा हे. तर डोळ्याचे भूमिके डोळा कौतुके चित्र होय. आता कसं आहे की डोळ्याची जी कड आहे या कडेला जर आपण किंचित दाबलं तर डोळ्यापुढं काहीतरी चित्र विचित्र आपल्या दृश्य दिसतं, पण डोळ्यामध्ये कुठल्याही प्रकारचा विकार होत नाही आणि डोळ्यांकडून ते चित्रविचित्र दृश्य बघितलं जातं. पण आपण जो जी बोटानी कड दाबलेली आहे तो हात किंवा ते बोट काढलं की पुन्हा जैसे ते आपले डोळे आणि जे काही आपण पाहतो आहेत ते सगळं जसंच्या तसंच असतं. म्हणून डोळ्याचे भूमिके डोळा चित्र होय कौतुके आणि तेणेची तो देखे न दंडळिता. म्हणजे डोळ्याच्या कडा किंचित दाबल्या असता डोळ्यापुढे सहज काहीतरी चित्रविचित्र दृश्य दिसतं आणि त्या डोळ्यामध्ये कोणत्याही प्रकारचा विकार न होता डोळ्याकडून ते चित्रविचित्र दृश्य हे पाहिलं जातं, हे पाहिलं जातं, आपल्याला दिसत राहतं. आता हा प्रयोग आहे आपला, आपण करून पाहिला तर आपल्या लक्षात येईल. पण डोळ्याला जर दाबलं नाही तर हे सगळे विकार किंवा विचित्र चित्र विचित्र काही दिसणार आहे का दृश्य? नाही दिसणार. तसं अज्ञानामुळं किंवा अविद्येमुळं आपलं मन, कल्पना सतत त्यात गुंतलेलं असतं आणि आपल्याला आत्मस्वरूपाचं भान होत नाही. पण चित्त शुद्ध असल्याशिवाय आपल्या जीवामध्ये शिवाचं प्रतिबिंब झालेलं आपल्याला कळतच नाही. परमार्थाच्या प्राप्तीसाठी शुद्ध चित्तशुद्धी आवश्यक आहे आणि परमार्थाची वाटचाल ही शुद्ध चित्त शुद्धी असल्याशिवाय होणारच नाही. ज्ञानोबाराय फक्त योगी नव्हते तर ते महावैष्णव होते आणि त्यामुळं ते एका एक चरण त्यांचा जो आहे असाच, हे जी ओवी आहे तसाच, डोळा बोट घालूनी चक्र जे पहावे, न दिसता जाणा आयुष्याची गणना पाच दिवस, असं अशा प्रकारचा आहे तो अभंग. आता मला अभंगात पाहाय बघावा लागेल. तर याची सुरुवात कानी घालून या बोटे, म्हणजे कानातही आपण बोटं घातली तर आपल्याला काहीतरी वेगळे आवाज ऐकू येतात वगैरे, तसं डोळ्यामध्ये जर बोट घातलं तर आपल्याला असं वेगवेगळं काहीतरी दिसत राहतं. आपण आता आज इथेच थांबूया. ही ओवी उद्या जरा जास्त चांगल्या प्रकारे समजून घेऊ. कुणाला काही शंका असेल तर नंतर विचारा. इदमुपकर्तुं भुवनमण्डलं समुदितमिव भास्करं सादरं वंदे ज्ञानेश्वरं. त्रिभुवनमाता भगवद्गीता लोकमंगला लोकविश्रुता लोकहितं संततं ध्यायता येन ज्ञानेश्वरी विरचिता. श्रुत्वा प्राकृतगिरं सादरं वंदे ज्ञानेश्वरं सादरं वंदे ज्ञानेश्वरम्. आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा सेविती साधू संत मनुवेधला माझा. आरती ज्ञानराजा. लोपले ज्ञान जगी हित नेणती कोणी अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी. आरती ज्ञानराजा. कनकाचे ताट करी उभ्या गोपिका नारी नारद तुम्बरु हो सामगायन करी. आरती ज्ञानराजा. प्रगट गुह्य बोले विश्वब्रह्मची केले रामा जनार्दनी पायी मस्तक ठेविले. आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा सेविती साधू संत मनुवेधला माझा. आरती ज्ञानराजा. ज्ञानेश्वर महाराज की जय. पंढरीनाथ भगवान की जय. जयतु श्रीकृष्ण, जयतु ज्ञानेश्वर.